मनरेगा योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी व विहीर खोदकामाचे अनुदान द्या बिरसा फायटर्स ची मागणी रुपये व विहीर खोदकामासाठी तीन लाख नव्याण्णव हजार रुपये अनुदान लाभार्थ्यास मिळावे अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फॅटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा लोहाराचे सुरेश पवार टुकीचे दिलीप मुसळदे रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते घरकुल योजना म्हणजे केंद्र सरकारकडून गरीब कुटुंबांना घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य करणे होय ज्यांचे कच्चे या या घर आहे किंवा जी लोक बेघर आहेत अशांना या योजनेतून घर बांधकामासाठी सरकार आर्थिक सहाय्य करते या योजनेतून घरकुल लाभार्थ्यांना एक लाख वीस हजार रुपये घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते व मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे रुपये व शौचालय बारा हजार रुपये अनुदान दिले जाते शहादा तालुक्यात घरकुल घराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर ही मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे रुपये व शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपये अद्याप मिळाले नाहीत म्हणून घरकुल बांधकामासाठीची मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे रुपये व शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपये मिळावेत तसेच स्वतःच्या खासगी खर्चातून व उसनवारीने पैसे घेऊन काही लाभार्थ्यांनी विहीर खोदली आहे अशा सर्व लाभार्थ्यास विहीर खोदकामासाठी तीन लाख नव्याण्णव हजार रुपये अनुदान मिळावे अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शासनाकडे करण्यात आली आहे राहता तालुक्यात मनरेगा योजनेअंतर्गत एकूण पाचशे पेक्षा अधिक विहीर मंजूर झालेले आहे या विहीर खोदकामासाठी शासनाकडून लाभार्थ्याला तीन लाख नव्याण्णव हजार रुपये अनुदान दिलं जातं यापैकी एकही रुपया अद्याप लाभार्थ्याला दिला गेला नाही आहे त्यामुळे हे जे लाभार्थी आहे यांनी स्वतःच्या खर्चातून उसनवारी पैसे घेऊन काही विहिरी खोदलेल्या आहेत विहिरीचं अर्धा काम त्यांनी केलेलं आहे आता या लाभार्थ्यांवरती पैसे पैशाचा लोड पडलेला आहे त्यांना अडचणी निर्माण झालेल्या आहेत म्हणून हे पैसे आता कसे परतफेड करायचे असा त्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून सरकारने या विहीर लाभार्थ्यांना हा जो अनुदान आहे हा तातडीने देण्यासाठी कारवाई करावी म्हणून आज आम्ही माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना आमच्या बिरसा पॅटण नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे सरकारने तातडीने आमच्या या लाभार्थ्यांना अनुदान द्यावं अशी आम्ही मागणी करत आहोत जय बिरसा जय देवस घरकुल लाभार्थ्यांना मनरेगा योजनेअंतर्गत सव्वीस हजार आठशे व स्वच्छालयासाठी बारा हजार रुपये असा अनुदान दिला जातो तो अनुदान अद्यापि शहादा तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना दिला गेला नाही आहे म्हणून हा अनुदान तातडीने देण्यात यावा काही सर्वसामान्य घरकुल लाभार्थी आहेत त्यांनी उसने पैसे घेऊन स्वतःचे पैसे खर्च करून घरकाम केलेलं आहे घर पूर्ण बांधलेलं आहे तरीसुद्धा शासनाकडून हा निधी मिळालेला नाही आहे म्हणून हा निधी तातडीने देण्यात यावा अशी आम्ही बिरसा फायटन नंदुरबार संघटनेतर्फे गट गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे धन्यवाद जय बिरसा जय आदिवासी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शहादा नंदुरबार